नमस्कार मित्रांनो, इझी लाईफ अमरमध्ये आपले स्वागत आहे. शिवसेना उद्धव ठाकरे गटांचे संभाव्य 12 उमेदवार आज आपण पाहणार आहोत. श्री सुनील प्रभू, दिंडोशी विधानसभा, मुंबई. माननीय उद्धव ठाकरे गटाबरोबर एकनिष्ठ असणारे सुनील प्रभू हे संभाव्य उमेदवार म्हणून असू शकतात. श्री भास्कर जाधव, विधानसभा गुहागर. पक्षफुटीनंतर पक्षाची बाजू जोरदार मांडणारे भास्कर जाधव हे विधानसभा गुहागरचे संभाव्य उमेदवार असू शकतात. श्री राजन साळवी, विधानसभा राजापूर. सुरुवातीपासूनच माननीय उद्धव ठाकरे यांच्याशी एकनिष्ठ असणारे राजन साळवी हे संभाव्य उमेदवार असू शकतात. श्री अजय चौधरी, विधानसभा शिवडी. शिवसेना फुटीनंतर अजय चौधरी गटनेतेपदी विराजमान झाले. त्यांची निष्ठा खूप महत्त्वाची ठरली. ते शिवडी विधानसभामध्ये संभाव्य उमेदवार म्हणून असू शकतात. श्री नितीन देशमुख, विधानसभा बाळापूर. एकनिष्ठ असणारे नितीन देशमुख संभाव्य उमेदवार म्हणून असू शकतात. श्री सुनील राऊत, विधानसभा विक्रोळी. संजय राऊत यांचे असणारे बंधू सुनील राऊत हे उद्धव ठाकरे गटाचे विक्रोळी विधानसभेचे संभाव्य उमेदवार असू शकतात. श्री कैलास पाटील, विधानसभा धाराशिव. शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे श्री कैलास पाटील विधानसभा धाराशिवचे संभाव्य उमेदवार असू शकतात. श्री उदयसिंग राजपूत, विधानसभा कन्नड. श्री उदयसिंग राजपूत उद्धव ठाकरे गटाचे संभाव्य उमेदवार म्हणून असू शकतात. श्री वैभव नाईक, विधानसभा कुडाळ. नारायण राणे यांचे कट्टर वैरी असणारे श्री वैभव नाईक विधानसभा कुडाळ संभाव्य उमेदवार असू शकतात. श्रीमती ऋतुजा लटके, विधानसभा अंधेरी पूर्व. अंधेरी विधानसभाचे ऋतुजा लटके संभाव्य उमेदवार असू शकतात. श्री सुधाकर बडगुजर, विधानसभा नाशिक पश्चिमचे हे संभाव्य उमेदवार असू शकतात. श्री वसंत गीते, विधानसभा नाशिक मध्य. श्री उद्धव ठाकरे गटाचे वसंत गीते विधानसभा नाशिक मध्य येथील संभाव्य उमेदवार असू शकतात. श्री उद्धव ठाकरे हे विधानसभा निवडणुकीची जोरदार तयारी करत आहेत. त्यांचे उमेदवाराचे लिस्ट सुद्धा तयार झाली आहे. त्यातील संभाव्य 12 उमेदवार आज आपण पाहिले. संपूर्ण लिस्ट लवकरच जाहीर होईल. अशा प्रकारच्या राजकीय किंवा इतर घडामोडी तसेच बायोग्राफीचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.